बघा, आपण म्हटलं की नांदणी हत्ती खरोखर आपल्या जैन धर्माची, आपल्या समाजाची ती शान होती नांदणी हत्ती म्हणजे. त्या हत्ती त्यांनी नेले म्हणजे खरोखर आपली शान गेल्यासारखी झाली. आपल्या समाजाला एक, आपल्याच म्हणत नाही मी, बाकीचं पण, का तर नांदणीमध्ये अख्खा पूर्ण नांदणी गाव तो इतर समाजाचे असेल सगळे, आणि आपल्याला खरोखर साथ सुद्धा सगळ्यांनी दिली. ह्या उपोषणासाठी आपण जे काय मोर्चे वगैरे काढले, ह्या सगळ्यासाठी सगळ्यांनी आपल्याला साथ दिली. आणि त्यामुळे हत्ती परत देणार आहे म्हटलेत, पण अजून काय प्रोसेस चालू आहे आपल्याला तर सध्या कळत नाही आहे. मला वाटायला लागलं की बहुतेक ते फक्त वातावरण शांत करण्यासाठी तिकडून ते झालंय का काय बघायला पाहिजे, नाहीतर आपण पुन्हा पेटून उठून काम करायला पाहिजे. त्यावेळेला मी ही कविता म्हणजे मला असं वाटायला लागलं,
हत्ती मिळत नाही तो.
हां, तेच की ते आपल्याला शांत बसवायसाठी ते केलेलं वाटतं असं वाटतंय.
कायदेशीर बाब होती, मिळत नाही.
तेव्हा कसं झालं बघा, बऱ्याच जणांचं म्हणजे बऱ्याच गोष्टीतनं आपण राग व्यक्त केला, कोण काय म्हटलं, कोण काय म्हटलं, रील्स झाले, बरेच केले, सगळे रील्स करणारे आणि काय काय कसले कसले रील्स झाले, कुणी कुणी जे ज्यांना माहीत तर आहे का नाही कुणाला माहीत कोल्हापूर कुठं आहे, नांदणी कुठं आहे, पण सगळ्यांनी त्यात म्हणजे खरोखर प्रामाणिक ज्यांचे प्रयत्न होते त्यांनी केले केले, आणि कोणी ते काय वाहत्या गंगेत हात धुवून घेणारे पण प्रसिद्धीसाठी सगळं करून घेतलं, सगळ्यांचं झालं. त्यावेळेला एक दिवस माझ्या मनात आलं की बाबा हे सगळं आपण एवढं करायला लागलो, एवढं आपल्याला त्रास व्हायला, आपण व्यक्त व्हायला लागलोय, पण त्या माधुरीच्या मनात काही गोष्टी चालल्या असतील, त्या हत्तीनीच्या मनात पण, ती काय जर तिच्या मनातल्या भावना जर तिनं व्यक्त केल्या असत्या तर तिनं काय सांगितलं असतं का? तर एखादं कसं आपण बघा जनावरं म्हणतो ना आपण छोटं, बऱ्याच जणांना माहिती आहे, कुत्रं जरी आपण पाळलेलं असलं, मांजर पाळलं, काही पाळलं, तर त्याच्यावर आपला जेवढा जीव जडतो त्या प्राण्यांचा पण आपल्यावर तेवढाच जीव जडलेला असतो. ते पण साध्या बघा, आता तुम्हाला अनुभव असतील, म्हैशी धार काढायला जाताय तुम्ही, एखाद दिवशी जर ते कायम धार काढणारा माणूस नाही गेलं तर दूध देत नाहीत त्या, देत नाहीत की नाही, त्यांची पण माया म्हणजे तेवढी जडलेली असते, त्या भावना तशा व्यक्त होतात. मग मला असं वाटलं की बाबा ती माधुरी जर आपल्या भावना व्यक्त केली तर तिच्या भावना काय असतील, हेच मी याच्यात मांडले. <clears throat> मी माधुरी बोलते, माझंही ऐका ना हो थोडं. मी माधुरी बोलते, माझंही ऐका ना हो थोडं. अंबानी कशाला पळवताय तुमचं राजकारणी घोडं? अंबानी कशाला पळवताय तुमचं राजकारणी घोडं? एका चुकीमुळं होणार तुमचं करोडो रुपयांचं नुकसान. एका चुकीमुळं होणार तुमचं करोडो रुपयांचं नुकसान. वरून घरादाराला मिळेल शिव्या शापाचं वरदान. 750 गावाचे लोक म्हणजे माझे आईबाप. 750 गावचे लोक म्हणजे माझे आईबाप. माझ्यावर प्रेम करणारे चिमुरडे खूप आहेत निष्पाप. तरुण वर्ग तर आहे माझा खूपच चाहता. तरुण वर्ग तर आहे माझा खूपच चाहता. बसलाय तोही आता काही न खाता पिता. आठवडी बाजारात विक्री करताना किरकिरणारी आजी. आठवडी बाजारात किरकिर करताना किरकिरणारी आजी, माझ्या तोंडी मात्र पटकन देते ताजी ताजी भाजी.
गुरांना वैरण आणताना माझ्यासाठी आठवणीने ऊस आणतो. गुरांना वैरण आणताना माझ्यासाठी आठवणीने ऊस आणतो. तो माझा शेतकरी दादा आज माझ्यासाठी रडतो. भगवंतांच्या दर्शनाला येणारा प्रत्येक जण मला भेटतो. भगवंतांच्या दर्शनाला येणारा प्रत्येक जण मला भेटतो. रिकाम्या हाताने न येता मायेने हौसेने फळे केळी आणतो. मलाही गेल्या 36 वर्षात या साऱ्यांची सवय झाली छान. मलाही गेल्या 36 वर्षात या साऱ्याची सवय झाली छान. मग सांगा ना, मी तुमच्याकडे कशी राहीन सुखी समाधान? मी निघताना गावच काय, पण स्वामीजी धाय मोकलून रडले. मी निघताना गावच काय, स्वामीजी धाय मोकलून रडले. पण तुम्हाला कसे काय त्याचे काहीच नाही वाटले. अंबानी, माझ्या एका प्रश्नाचे उत्तर खरे खरे द्याल काय? अंबानी, माझ्या एका प्रश्नाचे उत्तर खरे खरे द्याल काय? तुमच्या मुलाला कोणी नेले तर तुम्ही गप्प बसाल काय? तुम्हाला वाटेल पैशानी सारं होतं, तुम्ही जिंकलात. तुम्हाला वाटेल पैशानी सारं होतं, तुम्ही जिंकलात. हजारो वर्षाची परंपरा मोडत लोकांच्या भावनांशी खेळलात. आता प्रतीक्षा करा फक्त खेळाच्या शेवटाची. आता प्रतीक्षा करा फक्त खेळाच्या शेवटाची. वणवा भडकण्याआधी व्यवस्था करा मला घरी पोचवण्याची. फक्त माझं बलाढ्य शरीर तुम्ही नेले वनतारात. फक्त माझं बलाढ्य शरीर तुम्ही नेले वनतारात. आत्मा आणि श्वास माझा अजूनही नांदणी मठात. मला घरापासून तोडल्याचं पाप माथी नका ना घेऊ. मला घरापासून तोडल्याचं पाप माथी नका ना घेऊ. चला काढा ॲम्ब्युलन्स, आपण लगेचच आमच्या घरी जाऊ. मला समाधानाने माघारी द्याल तर समाधानी राहाल. मला समाधानाने माघारी द्याल तर समाधानी राहाल. जिओला तुमच्या पुन्हा एकदा जिवंत बघाल. माझ्या साऱ्या लेकरांनी ठेवलाय कायद्याचा मान. माझ्या साऱ्या लेकरांनी ठेवलाय कायद्याचा मान. पण जाऊ देणार नाहीत ते समाजाची शान. पण ते जाऊ देणार नाहीत समाजाची शान.
आता कविता केली नाही, तसंच अंबानीचा आता मी कोर्टाचा निकाल लागलाय.
बऱ्याच जणांनी ही कविता ऐकल्यानंतर मला रिप्लाय काय आले माहिती काय? भरपूर रिप्लाय आले. म्हणजे एवढे उपोषण करणारे खरोखर तुमची कविताच जर त्यांच्यापर्यंत डायरेक्ट पोहोचवली ना, ते कविता ऐकले तर ते परत पाठवतील हत्तींना. मी म्हणलं लई बरं होईल, म्हणलं लवकर पोचवा त्याच्यापर्यंत कविता. म्हणलं खरं माधुरी परत येईल.
तर अशा पद्धतीनं जे काय माझ्याजवळ ज्ञान होतं, मला जे काय वाटत होतं छान तुम्हाला सांगावं, तुमच्याशी बोलावं, ते मी तुमच्याशी बोलले, तुम्हाला सांगितलं. ह्यातलं जेवढं चांगलं आहे, जे खरोखर तुमचं आयुष्य उज्ज्वल करण्यासाठी, आपल्या धर्माची पताका उंचावण्यासाठी जे गरजेचं आहे ते सगळं तुमच्याबरोबर घरी न्या आणि तुमच्या आचरणात आणा. आणि जे असं वाटतंय की हे काय कामाचं नाही, नको आहे असं वाटतंय, ते इथंच टाका. झाडू मारताना ते इथून झटकून जाईल, मोकळं होईल. हां, पण जे चांगलं आहे ते मात्र सोबत न्या, तुमच्या सोबत ठेवा, तुमच्या आचरणात आणा, एवढीच गरज आहे. आणि तुम्ही मला इथं बोलवलात, मला बोलायची संधी दिली, तुमच्याबरोबर मला गप्पा मारता आला, माझं मन तुमच्यासमोर व्यक्त करता आला, माझ्या भावना व्यक्त मला करता आल्या, त्याबद्दल तुमचे सगळ्यांचे मी खूप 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 मनापासून आभारी आहे. आणि अजून एक सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हटलं तर इथला योग किती छान आहे बघा. तुमच्या याचं नगराचं नाव काय आहे? महावीर नगर. आपले मूल नायक कुठले आहेत? आणि हे डायस दिलेल्यांचं नाव काय आहे? म्हणजे बघा, आपले रत्नत्रय तीन आणि हे महावीर पण इथं बघा एकाच ह्याच्यावर डायसवरच इथं एका ठिकाणी जर उभारल्यानंतर एवढी ती पॉवर आहे, एवढी शक्ती आहे, इथं एवढं सगळं मिळतंय. ही संधी खरंच तुम्ही मला दिलात, त्यामुळे खरंच मी तुमची मनापासून आभारी आहे. जर काही चुकीचं जर माझ्याकडून बोलणं आलं असेल, तुम्हाला चुकून दुखावलं गेलं असेल तर मोठ्या मनाने मला माफ करा, क्षमा करा. धन्यवाद. जय जिनेंद्र.